नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया अठरा महिन्यांच्या D A थकबाकीवर सरकारचा नवीन निर्णय. जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने अठरा महिन्यांच्या D A थकबाकीबद्दल एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्याने लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या मनात चालू असलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. सरकारचा हा निर्णय बऱ्याच काळापासून या थकबाकीच्या देयकाच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे. कोरोना साथीच्या काळात एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस पर्यंत D A आणि D R ची वाढ थांबवण्यात आली होती. हा महत्त्वाचा मुद्दा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत खासदार आनंद यांनी उपस्थित केला होता. कोविडच्या साथीच्या काळात D A आणि D R च्या अठरा महिन्यांच्या थकबाकीची देयके सोडली जातील, तेव्हा त्यांनी सभागृहात सरकारला स्पष्टपणे विचारले. खासदारांनी उपस्थित केलेल्या या प्रश्नाने सरकारला या विषयावरील भूमिका स्पष्ट करण्यास भाग पाडले. हा प्रश्न लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांच्या हितासाठी होता, जो बऱ्याच काळापासून त्यांच्या थकबाकीची वाट पाहत होता. कोरोना कालावधीत D A थकबाकी का थांबवली गेली? कोरोना साथीच्या काळात केंद्र सरकारने देशाच्या आर्थिक परिस्थितीच्या दृष्टीने काही कठोर निर्णय घेतले होते. त्यातील एक म्हणजे D A आणि D R च्या वाढीवर बंदी घालणे. आर्थिक दबावामुळे सरकारने एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस पर्यंत चौतीस हजार चारशे दोन कोटी रुपयांची D A आणि D R देयके थांबवली होती. सरकारचा असा विश्वास होता की ही चरण आर्थिक स्थिरता राखण्यास मदत करेल आणि इतर आवश्यक खर्च साथीच्या काळात पूर्ण होतील. सरकारचे स्पष्ट उत्तर. संसदेत उद्भवलेल्या या प्रश्नाला उत्तर देताना वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्टपणे सांगितले की अठरा महिन्यांच्या D A चे थकबाकी जारी केले जाणार नाही. हे स्पष्ट उत्तर केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी निराशाजनक होते, ज्यांना थकबाकी भरण्याची अपेक्षा होती. अद्याप काय अपेक्षित आहे? जरी सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे की अठरा महिन्यात D A थकबाकी दिली जाणार नाही, परंतु काही तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की जर कर्मचारी संघटना त्यांच्या मागणीवर ठाम राहिली आणि कायदेशीर मार्ग स्वीकारला तर हा निर्णय भविष्यात बदलू शकेल. काही संस्था हा मुद्दा न्यायालयात घेण्याची घोष योजना आखत आहेत, जेणेकरून कर्मचाऱ्यांना त्यांच्या थकबाकी देयके मिळतील. धन्यवाद.